नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मंदिरे स्वच्छ करा पण मनेही करा. मित्र, हा जो अधोरेखितचा आजचा विषय आहे त्याच्याविषयी विचार करताना मला एक दोन किस्से आपल्याला सांगावे असं वाटलं. इंग्लंडमध्ये एक भारतीय माणूस गेला आणि तिथे जो अंतर्गत प्रवास त्याचा आहे तो बसमधनं तो करत होता. कंडक्टरनं त्याचं तिकीट फाडलं, ते त्यांनी घेतलं, तो बसमधनं उतरला आणि त्यांनी ते तिकीट तिथल्या फुटपाथवर फेकून दिलं. तिथे जो पोलीस होता त्यांनी त्याला हटकलं आणि सांगितलं, इथे रस्त्यावर तुम्हाला अशी अस्वच्छता करता येणार नाही, त्यासाठी दंड आहे, तो दंड भरा. आणि दंड भरल्यावर त्यांनी पावती दिली दंड भरल्याची. ती पावती आपल्या भारतीय माणसानं घेतली, दोन पावलं तो पुढे गेला आणि त्यांनी ती पावती रस्त्यावर फेकून दिली. पोलिसांनी त्याला परत बोलावलं आणि सांगितलं, हे काय, मी तुम्हाला आत्ता रस्ता अस्वच्छ करू नका म्हणून दंड केला आहे, त्या दंडाची पावती पण तुम्ही रस्त्यावर कशी फेकता? तो भारतीय माणूस खजील झाला आणि म्हणाला, अहो सवयी आहेत त्या, अशा आपल्या सवयी आहेत. या सवयी राष्ट्रीय दुर्गुण आहेत आणि ते त्यावेळेला म्हणजे 15 ऑगस्ट 1947 पासून बदलायला हवे होते. 15 ऑगस्ट 1947ला लाल किल्ल्यावर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं भाषण झालं. स्वातंत्र्य दिन, पहिला स्वातंत्र्य दिन, तो महोत्सव साजरा करण्यात. ते भाषण संपवून नेहरू पायऱ्या उतरत होते आणि त्यांच्याबरोबर काका कालेलकर होते. काका कालेलकर हे थोर साहित्यिक, गांधीवादी विचारवंत आणि मराठीप्रमाणे त्यांनी गुजरातीतही भरपूर लिखाण केलेलं आहे. नेहरूंच्या असं लक्षात आलं की जिना उतरताना कोपऱ्या कोपऱ्यावर लोकांनी पानाच्या पिचकाऱ्या मारलेल्या आहेत आणि भिंतीचा रंग लाल झालेला आहे. नेहरूंनी चिडून काकांना विचारलं, हे काय आहे? काका म्हणाले, आपण स्वतंत्र झाल्याच्या या निशाण्या आहेत. कालपर्यंत असं थुंकण्याची आपली हिंमत नव्हती, आता आपण स्वतंत्र झालो, आपण काही करू शकतो, असा अर्थ लोकांनी घेतला आहे, हे आपल्याला बदलायला पाहिजे. नेहरू त्यावेळेला हो म्हणाले असतील, पण त्यांनी ते काही बदलण्याचं मनावर घेतलं होतं असं नाही. ते मोदींनी पंतप्रधान झाल्यानंतर रस्त्यावर थुंकू नका, रस्ते साफ करा, असा एक आदेश म्हणा काढला जनतेला उद्देशून आणि लोकांच्या सवयी बदलायला सुरुवात केली. आता 22 जानेवारीला राम मंदिरात, रामजन्मभूमीवर राम मंदिर आणि रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा जो सोहळा होणार आहे त्यानिमित्तानं मंदिरं स्वच्छ करा असं अभियान मोदींनी उघडलेलं आहे. त्याप्रमाणे परवा ते नाशिकला काळ्यारामाच्या मंदिरात गेले होते, तेव्हा त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन काळ्यारामाचं मंदिर स्वच्छ केलं. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सर्व मुख्यमंत्री, भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत ते भाजपचे नेते, मंदिर स्वच्छता अभियान त्यांनी मनावर घेतलेलं आहे आणि ते ते करत आहेत. पण हे कसं आहे, किती प्रामाणिकपणे मोदींनी हा लोकांना आवाहन केलं असलं हे तरीसुद्धा शेवटी हा सरकारी कार्यक्रम होईल की काय अशी एक भीती माझ्या मनात येते. सरकारी कार्यक्रम हा काही काळानंतर बंद पडतो. मला एक उदाहरण माहिती आहे. 1964मध्ये रायगड किल्ल्यावर श्री शिवाजी महाराजांनी जे जगदीश्वराचं मंदिर बांधलं होतं त्याची आधुनिक काळात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विधिवत प्रत्येक दिवशी पूजा करायचं महाराष्ट्र सरकारनं ठरवलं. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, मोठा सोहळा झाला. त्यावेळेला या आणखीन काही आत्ताच्या ज्या इमारती आहेत तशा तेवढ्या नव्हत्या, म्हणजे आधुनिक काळात बांधलेल्या. त्यामुळे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरचा लवाजमा, बाबासाहेब पुरंदरे, गोनी दांडेकर, दादासाहेब मला वाटतं करंदीकर असे अनेक मोठमोठे लोक होते. पत्रकार म्हणून मी उपस्थित होतो. आमची सगळ्यांची राहण्याची व्यवस्था होळीच्या माळावर तंबू उभारून करण्यात आलेली होती. आणि मग विधिवत पूजा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं रायगडावरच्या जगदीश्वराच्या मंदिरात सुरू झाली. काही काळ हा आणि अतिशय चांगला समारंभ झाला. काही काळ हा उपक्रम यशस्वीपणे, व्यवस्थितपणे, विधिवत, निष्ठापूर्वक आचरणात आणण्यात आला. हळूहळू त्याच्यात ढिलाई व्हायला लागली. काही दिवस रोज होण्याऐवजी मग एक दिवसाआड, मग आणखीन काही अंतर पडत गेलं. असं आपले जे संभाजीराव भिडे गुरुजी आहेत त्यांच्या हे लक्षात येत होतं की जगदीश्वरावर पूजा नियमितपणे होत नाही आहे. संभाजीराव भिडे गुरुजी यांनी आपलं सगळं आयुष्य रायगड धर्म म्हणून त्यांना एक अभिप्रेत आहे, तो रायगड धर्म प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात प्रस्थापित करण्यासाठी समर्पित केलेला आहे. 1978च्या सुमाराला त्यांना एक नवीन उपक्रम सुचला की रायगड धर्म जागता ठेवायचा असेल तर जगदीश्वराच्या मंदिराची उपासना, पूजा अर्चा विधिवत जी 1964 या वर्षी सुरू झाली ती नित्यनेमानं प्रत्येक दिवशी सुरू व्हायला पाहिजे. त्यासाठी सरकारवर अवलंबून कशासाठी जायचं? जर शिवाजी महाराज आपल्या हृदयस्थ आहेत, अंतःकरणात वसतायत, तर आपलं कर्तव्य नाही का पूजा करणं? मग त्यांनी सांगलीतून 365 तरुण गोळा केले. प्रत्येकाला सांगितलं वर्षातून एक दिवस तू रायगडावर जायचं. आदल्या दिवशी निघायचं, दुसऱ्या दिवशी रायगडावर जगदीश्वराचं मंदिर, महाराजांचं सिंहासन, शिरकाईचं मंदिर, अशा 4-5 ठिकाणांची नित्य नियमानं सिंहासनाचं सुद्धा पूजा नित्य नियमानं करायची. आणि दुसरा तरुण नागपुरातून येतोच आहे, तो आल्या वाचून गड सोडायचा नाही, गड उतरायचा नाही. आणि मग त्यांना 365 तरुण मिळाले जे सपत्नीक आपल्या खर्चानं रायगडावर जाऊन नित्यनियमानं विधिवत पूजा करतायत. तो उपक्रम आजपर्यंत चालू आहे. सरकार आहे की नाही, सरकार काय करतंय काय नाही याची चर्चा न करता नागरिकांनी आपलं कर्तव्य समजून रायगडावर जायचं, 2700 पायऱ्या चढून जगदीश्वराची, तिथे थंडीत कुडकुडत पण सकाळी 5 वाजता उठून जगदीश्वराची सांगोपांग पूजा करायची, सिंहासनाची पूजा करायची, शिरकाईच्या मंदिराची पूजा करायची, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा करायची, समाधीची पूजा करायची. हा उपक्रम चालवला आहे. संभाजीराव भिडे गुरुजी यांनी रायगडाचा धर्म अशा प्रकारे आचरणात आणून दाखवला.
त्यावेळेला संभाजीराव भिडे गुरुजी यांनी त्यावेळच्या सरकारवर, काँग्रेसच्या नेत्यांवर टीका केलेली नाही. आजही संभाजीराव भिडे गुरुजी यांचे काँग्रेसच्या नेत्यांशी अतिशय चांगले संबंध आहेत. याच्यातून काय संदेश मिळतो की संभाजीराव भिडे गुरुजी आणि बाकीची हिंदुत्वनिष्ठ मंडळी काँग्रेस नेत्यांच्या विरुद्ध नाहीत, काँग्रेसच्या तसे विरुद्ध नाहीत, ते काँग्रेस संस्कृतीच्या विरुद्ध आहेत. काँग्रेस संस्कृती या देशावर नको आहे राज्य करायला, असं त्यांचं म्हणणं आहे. का नको आहे? कारण काँग्रेस संस्कृती तुम्हाला हिंदू दैवतांची पूजा करण्याऐवजी इस्लामची जी दैवतं आहेत त्याची पूजा आधी करा असं बंधन तुमच्यावर घालतं आणि हे देशाला घातक आहे. कारण या बंधनातून, या आदेशातून आधी इस्लाम मग हिंदू धर्म, या आदेशाचं पालन केल्यामुळेच फाळणी झाली. ते संकट आपल्यावर पुन्हा यायला नको आहे. म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की संभाजीराव भिडे गुरुजी यांचा विरोध काँग्रेस संस्कृतीला आहे. कारण काँग्रेस संस्कृती हिंदू वगैरे, शिवाजी महाराज, राम, कृष्ण, हा देश हिंदूंचा आहे, या देशाचे आदर्श राम कृष्ण आहेत, शिवाजी महाराज आहेत, हे काँग्रेस संस्कृती मानत नाही. काँग्रेस संस्कृती ही इस्लामच्या प्रचारासाठी, इस्लामच्या प्रसारासाठी विकली गेलेली संघटना आहे. विकली गेली म्हणजे मतांच्या सौदेबाजीत रममाण होणारी ही संस्कृती आहे. मग काय आणखीन संभाजीराव भिडे गुरुजी यांचा राजगड धर्म आणखीन काय सांगतो? तो असा सांगतो की मंदिरं तर स्वच्छ केलीच पाहिजे. मी अनेक हिंदूंची तीर्थस्थळं बघितलेली आहेत आणि खरोखर लाज वाटते आपल्याला. विशेषतः नाशिकला आपण क्रियाकर्मांतर करायला जातो आपल्या 10 दिवसातल्या नातेवाईकांचं निधन झाल्यानंतर, त्याला आपल्याला असं वाटतं नको, आपल्या पितरांच्या अस्थी या नदीत किंवा या कुंडात सोडायला नको, जितकी तिथे घाण असते. त्यामुळे मंदिरं तर स्वच्छ केलीच पाहिजेत. आपली सवय. याचं कारण असं आहे की आपण व्यक्तिगत जीवन जगत असतो, आपण समष्टीचं जीवन जगत नाही. स्वच्छता आपण करतो ती दुसऱ्यांना पण तिथे बरं वाटावं, दुसऱ्यांचा पण तिथे वावर आहे, त्यांचाही विचार व्हायला पाहिजे. म्हणजे तो समष्टीचा, सबका साथ सबका विकास, याचा अर्थ समष्टीचा विचार करा.
हा आहे. मग समष्टीचा विचार तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुम्ही मनाची कवाडंसुद्धा उघडता. मनाची कवाडं कशासाठी उघडायला पाहिजेत? आपल्या मनावर जळमट आहेत. आपण देवळात जातो, यापुढे देवासमोर हात जोडून उभं राहतो तेव्हा आपण देवाला अशी प्रार्थना केली पाहिजे की मी येथे येतो तो धार्मिक हिंदू म्हणून, मला राजकीय हिंदूसुद्धा व्हायचं आहे, तर तू मला ती प्रेरणा दे. मी हिंदू आहे आणि मी नुसता धार्मिक नाही तर मी राजकीय हिंदूसुद्धा आहे. प्रत्येक हिंदू जर मनात म्हणाला की मी राजकीय हिंदू आहे तर भारताच्या अनेक समस्या आपोआप गळून पडतील. इतकं मी हिंदू आहे या मंत्राचं सामर्थ्य आहे. ते मला या मंदिर स्वच्छता अभियानाच्या निमित्तानं तुम्हाला सांगावं असं वाटलं आणि म्हणून मी ते सांगितलं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.